नमस्कार. तर आज म्हण घेऊया, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी वाईट घटना घडली किंवा नकोशी घटना घडली तरीही परिस्थितीचा बाऊ न करता परिस्थितीला सामोरे जा. आता उदाहरण देऊन नीट सांगते हं. आता इलेक्शन आलं की नेते मंडळी वेगवेगळी आश्वासनं देतात आणि इलेक्शन संपलं, निवडून आले की ती आश्वासनं पाळतातच असं नाही. आपण काय म्हणतो, जाऊ दे बुवा, कुठे त्याच्यामध्ये लक्ष घाला. पण नाही, ते काय नेते मंडळी सोकावतात. काय ह्यांना काही दिलं आश्वासन तरी चालतं. तर त्याला सामोरे जा आणि जाब विचारा, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो. दुसरं सांगते हं, जर एखादी व्यक्ती तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल, तुम्हाला नावं ठेवत असेल, तुम्हाला शिव्या देत असेल, तर तुम्ही गप्प बसू नका. आपण म्हणतो जाऊ देत, कुठे ह्याच्या तोंडी लागा, तो बोलायचं ते बोलत बसेल. पण नाही, त्याला जाब विचारा. कारण तुम्ही गप्प बसलात तर तो आणखीनच सोकावेल, आणखीनच वाईट बोलत बसेल. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो, म्हणून त्याचा चांगला समाचार घ्या. आलं लक्षात? आणि उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.